नमस्कार मित्रांनो, शेतकरी, शेतमजूर, पशुपालकांसाठी पशुसंवर्धन विभाग वेगवेगळ्या योजना राबवताना दिसत आहे. सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षासाठी नव्याने योजना जाहीर केलेल्या आहेत. महामारी, दुष्काळ व विविध साथीच्या रोगातून पशुधनाच्या झालेल्या नुकसानीनंतर शेळ्या, गाय व चाऱ्यासाठी मुरघास बॅग आदी योजनांच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. जिल्हा परिषद उपकर योजना व जिल्हा वार्षिक योजनेमधून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकासाठी विविध योजना जाहीर केल्या असून यासाठी 23 सप्टेंबर ते 22 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना अथवा जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध असल्याची माहिती माळशिरस तालुका पशुसंवर्धन विभागाने दिलेली आहे. या योजनेचा मिळणार किती लाभ मिळणार आहे ते बघू. 75% अनुदानावर 4 शेळ्या व 1 बोकड, 50% अनुदानावर मिल्किंग मशीन, 50% अनुदानावर मुरघास निर्मितीस प्रोत्साहन अंतर्गत मुरघास सायलेज बॅग, याला जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 50% अनुदानावर सायलेज बॅग आणि खनिज मिश्रण वापरासाठी कमाल 2 दुधाळ पशुधनासाठी 33% अनुदान अशा योजनासाठी शेतकरी व शेतमजुरांना अर्ज करता येणार आहे. पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून पशुपालकांसाठी अनेक लहान मोठ्या योजना सुरू केल्या आहेत. त्यामुळे आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून वेळेत अर्ज करून जास्तीत जास्त पशुपालकांना याचा लाभ द्यावा अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.